गोरगरीब व गरजूंची आरोग्य तपासणी व्हावी तसंच स्वतःच्या आईवडिलांना स्मृतिदिनी अभिवादन घडावं या उद्देशाने बेलोरा येथे आरोग्य तपासणी शिबिर आमदार बच्चू_कडू यांच्या पुढाकारात करण्यात आलं. प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या वतीने आयोजित या शिबिराचा 1070 गरजूंनी लाभ घेतला. तसंच रक्तदात्यांनी रक्तदान करून श्रद्धांजली वाहिली. या शिबिरात नेत्र तपासणी करून गरजूंना मोफत चष्मे वाटप करण्यात आलं.
आमदार बच्चू_कडू यांचे वडील स्वर्गीय बाबारावजी कडू व आई स्वर्गीय इंदिरा आई कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. यामध्ये रक्तदान शिबिरासह चष्मे वाटपही करण्यात आलं. बेलोरा येथे झालेल्या या शिबिरामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांचा सहभाग होता. यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आलं. या महाशिबिरामध्ये 1670 नागरिकांनी कॅम्प तपासणीचा लाभ घेतला. तसंच पुढील मोफत उपचारांकरता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार 180 पेशंटना रेफर करण्यात आलं. गोरगरिबांच्या परिवाराला आधार उपलब्ध व्हावा या हेतूने आमदार बच्चू_कडू यांच्या वतीनं नेहमीच या प्रकारे आयोजन करण्यात येतं.
इंदिरा बाबाराव कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज बेलोरा ग्राम येथे त्या जीवनाधार सामाजिक संस्था व शालिनीताई मेघे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामपंचायत बेलोरा व सर्व गावकरी मंडळी बेलोरा यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्याचं शिबिर आयोजित केलेलं होतं. भैयासाहेबाचं 2 दिवसा या गावचे कर्तव्यदक्ष सरपंच भैयासाहेब कडू यांचा 2 दिवस आधी फोन आला की आईचा स्मृती, बाबाचा स्मृती दिवस आहे व त्या दिवशी आपल्याला काहीतरी कार्यक्रम ठेवायचा आहे. तर मग लगेच ज्या बेलोऱ्याने या महाराष्ट्राला बच्चू_कडू नावाचा आरोग्यसेवक दिला, मग त्यानिमित्त आईच्या व बाबाच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ह्या महाआरोग्य शिबिराचं या बेलोरा ग्राममध्ये या दोघांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिबिराचं आयोजन केलं. यामध्ये विविध निदान करून त्याचे ऑपरेशन सर्व फ्री या महाआरोग्य शिबिराचं या चांदूर बाजार अचलपूर क्षेत्रात नियोजन चालू आहे. तो महाराष्ट्रात आरोग्य सेवासाठी या आई वडिलाचा पुत्र आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. भैयासाहेब कडू असो वा सर्व त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा विशिष्ट कार्यक्रम व त्या मी याचा तिथं पण सुद्धा त्या लोकांकडूनची संकल्पनाच आहे तर आगळं वेगळं समाजोपयोगी कार्यक्रम करत राह. त्यांचे मोठे बंधू ही व त्यांचे सर्व समूहातून असे विविध कार्यक्रम पार पाडत असते. मी जीवनाधार सामाजिक संस्था व शालिनीताई आरोग्य शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद, म्हणजे जवळजवळ एवढ्या कमी तपासणी झाली आतापर्यंत 1:30 वाजला आणि जवळजवळ 110 ते 120 पेशंट 60 ते 70 रक्तदात्यांनी रक्तदान केले. म्हणजे हा त्रिवेणी संगम येत नाही सहजासहजी.
गावातील नागरिक व प्रहार सेवक यांनी 91 बाटल्या रक्तदान करून स्मृतिदिनी श्रद्धांजली वाहिली.
हे ठरला नव्हता हा कार्यक्रम. पहिले आमचं जो आम्ही मशानभूमीत जे म्हणजे अंत्यविधीची गैरसोय होत जाय पावसाळ्यात, ते आमच्या डोक्यात होतं. ते आम्ही तिथं शेड बांधून अंत्यविधीसाठी सगळी सामग्री जमा करून मोफत देणार आहे. आणि पण काय झालं की प्रहारचा कार्यकर्ता म्हटलं की रुग्णसेवा त्याच्या डोक्यात राहते. लगेच त्याच्याबरोबर हे पण डोक्यात क्लिक झालं की आपल्याला आता रुग्णसेवा तर आपला मेन आपला कार्यक्रम असतेच, म्हणून आम्ही हे वेळेवर 2 दिवसात नियोजन करून आणि वेळेवर जो नियोजन असून हे एक नंबरचं आमचं प्रहार कार्यकर्ते आणि गावातील लोकांमुळे आमचं एक नंबरचं नियोजन करून आम्ही आज यशस्वीरित्या आमचं रोगनिदान शिबिर आणि झालं.
यामध्ये कुठल्या कुठल्या आजाराचे शस्त्रक्रिया या ठिकाणी आयोजित करण्यात आले?
या ठिकाणी जे काही गावातील छातीचे काही आहे, काही BP, sugar, नेत्र आणि काही ज्या मणक्याचे, हार्टचे जे काही इथून पेशंट आपल्याला शस्त्रक्रियासाठी निघणार आहे या शिबिरातून, त्यांच्या आम्ही एकदम उत्तम जाणं येण्यासुद्धा जेवणा खावण्याची सगळं त्यांच्या आरोग्याच्या तपासण्या शस्त्रक्रिया करून गाडीनं इथून नेऊन आणि परत गाडीनं इथं येऊन आम्ही त्यांना त्यांच्या घरी सोडून हे आम्ही रुग्णसेवा या कार्यक्रमातून करणार आहोत.
नेत्र तपासणी करून शिबिरामध्ये 430 जणांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. बेलोरा गावामध्ये बच्चू_कडू यांच्या आई व बाबांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोक्षधाम येथील अंत्यविधी टीन सेट बांधून लोकार्पण देखील करण्यात आलं होतं. असे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. तसंच यापूर्वीही असे उपक्रम राबवण्यात आले आहेत. यावेळी सरपंच भैयासाहेब कडू, प्रहार तालुकाध्यक्ष संतोष किटुकले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंगेश देशमुख, संजय देशमुख, जीवन आधारचे संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ, राजेश वरभे, डॉक्टर अश्विन रडके, प्रशांत देवताळे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश चवळे, पत्रकार सागर चवळे, पत्रकार सुयोग गोरले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.